नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
जुन्या नव्याची सांगड घालून विकासाचा रथ ओढायचा, आमदार राजूभैया नवघरे. नगरपरिषदेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाच्या वतीनं मोठे शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार राजूभैया नवघरे यांनी हा विकासाचा रथ असून जुने आणि नवीन सर्व कार्यकर्त्यांनी मिळून ओढायचा असून वसमत शहराचा सर्वांगीण विकास साधायचा असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच लोकहितासाठी आमची लढाई असल्याचे त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. नव्याने पक्षप्रवेश घेतलेले कन्हैया बाहेती यांनी त्यांच्या मातोश्री यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
मी निवडून बी आलो, मी कुठं आज दाखल केला?
नाही नाही आपण आपण उमेदवारी अर्ज दाखल करत असताना इ- अ, नगराध्यक्ष नगरसेवकाच्या पदाचा उमेदवारी अर्ज दाखल करताना शक्ती प्रदर्शन केले, काय सांगाल आज?
आम्ही जिथं थांबतो तिथं सभा तयार होते आणि जेव्हा चलतो तेव्हा रॅली तयार होते. काय शक्ती प्रदर्शन आहे, काय नाही, रोजच आहे आपले. रोज चोवीस तास लोकांमध्ये असतो, त्यामुळे आम्हाला शक्ती प्रदर्शन करायची गरज नाही. ज्याला काही दाखवावं लागते त्याला शक्ती प्रदर्शन करायची गरज आहे.
महायुती
तर आम्ही आमचे फॉर्म भरले, तुम्हाला तीनच्या नंतर कळलंच त्या गोष्टीमध्ये काय महायुतीचे ते.
युतीसोबत लढणार आहेत भैयासाहेब की स्वबळावर लढणार आहेत?
आम्ही लोकांच्या हितासाठी लढणार.
आणि अ, जे पक्षप्रवेश नवीन झालेले त्यांना संधी देणार की निष्ठावंत कार्यकर्ते आपल्याला आतापर्यंत साथ दिलेले आहे त्यांना संधी देणार?
अं, जुन्या नव्यांचा सांगड घालून हा विकासाचा रथ ओढायचा आहे. त्याच्यामुळं हा जगन्नाथाचा रथ आहे, त्याच्यामध्ये नवे लागतात, जुने लागतात, सगळेच लागतात.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.